बिबट्याने अमुक ठिकाणी हल्ला केला, तमुक ठिकाणी तो दिसला किंवा पिंजऱ्यात कैद झाला, ह्या आणि अशा तऱ्हेच्या अनेक बातम्या आपण नेहमीच पाहत असतो. मात्र आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत असाच एक डौलदार बिबट्या कैद झालाय तो चक्क मोबाईलमध्ये. त्याचा EXCLUSIVE व्हिडिओ रेकॉर्ड केलाय आपल्या आवाजचे ओझर येथील प्रेक्षक सिद्धांत मांडे यांनी. नारायणगाव ओझर रस्त्यावर येडगाव धरणाच्या बॅकवॉटरला ओझरजवळ जो पूल आहे या पुलावरून मंगळवारी मध्यरात्री ओझर येथील सिद्धांत मांडे व त्यांचा मित्र कारने प्रवास करत असताना हा बिबट्या ओझर पुलावर अचानक रस्त्यावरती आला. खाली धरणातील पाणी आणि पुढे कार असल्याने त्याला काही सुचेना. अर्थात बिबट्या मग थेट पुलाच्या कठड्यावरून झपाझप चालत कारच्या दिशेने आला. त्याच्या चालण्यातला डौलदारपणा मग मांडे यांनी थेट आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केला. आज इथेच थांबूयात, पुन्हा भेटूया आमच्या नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.